तुम्ही जर का मुंबईकर असाल ना किंवा mumbai फिरायला जायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. मुंबईतील मलबार हिल या परिसरात निसर्ग उन्नत मार्ग म्हणजेच elevated nature trail सध्या मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. या नेचर ट्रेलचे अनेक व्हिडिओ, फोटोज, रील्स सध्या सोशल मीडियावर देखील चांगला धुमाकूळ घाल-, घालताना दिसून येत आहे. आणि हे रील्स, फोटोज पाहून तुम्हाला जर का तिथे भेट द्यायची असेल किंवा तुम्ही त्या संदर्भातला काही प्लॅन करत असाल, करत असाल तर या काही गोष्टी आहेत त्या नक्की लक्षात ठेवा. या एलिव्हेटेड नेचर ट्रेलची एकूण लांबी ही चारशे पंच्याऐंशी मीटर आहे तर रुंदी दोन पॉईंट चार मीटर इतकी आहे. या मार्गावर एका ठिकाणी समुद्राचं विहंगम दृश्य पाहण्यासाठी सी व्ह्यू डेक देखील बांधण्यात आलेला आहे. त्याचबरोबर इथे भेट देण्याची सर्वोत्तम वेळ ही सकाळी नऊ वाजल्यापूर्वी किंवा सायंकाळी पाच वाजल्यानंतर आहे. संध्याकाळच्या सौम्य रोषणाईत हा nature trail अगदी आणखीनच सुंदर असा दिसतो. त्याचबरोबर ऑनलाईन बुकिंगद्वारे या मार्गावर एका वेळी फक्त दोनशे जणांनाच प्रवेश हा दिला जातो. त्यामुळे तुम्हाला जर का तुमच्या सोयीनुसार किंवा तुमच्या आवडीच्या वेळेनुसार इथे भेट द्यायची असेल ना तर कमीत कमी तुम्हाला आठ ते दहा दिवस आधी तुम्हाला स्लॉट हा बुक करावा लागेल. तसेच भारतीय नागरिकांसाठी इथे येण्याचे प्रवेश शुल्क हे पंचवीस रुपये आहे, तर परदेशी प-, पर्यटकांसाठी शंभर रुपये शुल्क हे आकारण्यात आले आहे. त्याचबरोबर पर्यटकांच्या भेटीची संख्या नियंत्रित ठेवण्यासाठी या ठिकाणी प्रवेश नियंत्रण प्रणाली म्हणजेच एक्सेस कंट्रोल सिस्टीम विकसित करण्यात आली आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी भेट देण्यासाठी तुम्हाला आधी ऑनलाईन स्लॉटची बुकिंग ही करावी लागेल. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.